जालन्यात भर रस्त्यावर तलवारीने भोसकून एकाचा खून. जालना शहरातील भोकरदन नाका परिसरातील घटना. दुचाकीवर 4 ते 5 जणांनी तलवारीने केले वार. घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद. आरोपीचे पोलिसांकडून शोध. सदर बाजार पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. आज दिनांक 9 शुक्रवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात भर रस्त्यावर एकाच तलवारीने वार करून निर्घृण खून करण्यात आला. शहरातील भोकरदन नाका परिसरातील रात्रीच्या 11 वाजेदरम्यानची ही घटना घडली आहे. 4 ते 5 हल्लेखोरांनी दुचाकीवर येत एकावर तलवारीने सपासप वार केले. यात त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. उमेश समाधान इंसे, वय 31 वर्ष, राहणार संजय नगर, जालना याचा मृत्यू झाला. त्याचा मित्र राम सखाराम निकाळजे, वय 28 वर्ष, राहणार देऊळगाव राज हा गंभीर जखमी झाला आहे. सदरील घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून 3 ते 4 हल्लेखोर दोन जणांवर धारदार शस्त्राने सपासप वार करत असल्याचे CCTV कॅमेऱ्यात दिसत आहे. वर्दळ आणि रहदारीच्या रस्त्यावर खुलेआम घटना घडल्याने हल्लेखोरांना कायदा आणि पोलिसांचा धाक राहिला नसल्याचे नागरिकांच्या वतीने चर्चा होत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धावा घेत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय सामान्य रुग्णालयात हलविण्यात आला. मयत व्यक्तीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असल्याने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. रुपेश शेळके आणि पवन जाधव यांना सदर बाजार पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान सदर बाजार पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथक फरार आरोपीचा शोध घेत आहे. या हल्ल्यामागील कारण अजून तरी अस्पष्ट असून कौटुंबिक कारणावरून हल्ला झाला असल्याची प्राथमिक माहिती आहे. दरम्यान रात्री घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायकवाड, DB प्रमुख शैलेश मस्के, पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अंमलदार रामप्रसाद रंगे, भारत ढकणे यांनी घटनास्थळी भेट मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवला. मयतीची पत्नी सरला इंचेच्या फर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात संतोष भिशे, पवन जाधव, आर्यन उद्दार आणि रुपेश शेळके यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात कलम 103, 109, 352, 351 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात सदर बाजार पोलीस पुढील तपास करत आहे.